आजपासून Namo Shetkari योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये येणार आहेत. 93,26,000 शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 411 कोटी रुपयांचा निधी. अतिवृष्टीचा फेरा सोलापूर जिल्ह्यामध्ये पंचनाम्याच्या अपलोडिंगमुळे मदत निधीच्या वाटपाला विलंब होतोय. शेतकरी कर्जमाफीच्या आश्वासनावरती महायुती सरकार ठाम आहे, योग्य वेळी निर्णय घेणार, उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. नांदेड जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या सभेमध्ये एका व्यक्तीच्या प्रश्नावरती स्पष्ट युक्ती. पुढील आठवडा पुन्हा पावसाचा कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम होतोय. कोकण किनारपट्टीसह मराठवाडा विदर्भाला इशारा देण्यात आला. अरबी समुद्रासह बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पुढील आठवड्यातील बुधवारपर्यंत कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाला पावसाचा इशारा हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. प्रत्येक कुटुंबाला सरकारी नोकरी देण्यासाठी कायदा करू, सत्ता स्थापनेनंतर 20 दिवसांमध्ये कायदा, तेजस्वी यादव यांचे आश्वासन. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावला. बार्शी टाकळी परिसरामध्ये 2 दिवसांपासून पाऊस सुरू आहे. सोगणीला आलेले सोयाबीन भिजलेले असून कपाशीच्या बोंडाचेही मोठे नुकसान झालेले आहे. कापूस उत्पादकांची आता धावपळ सुरू झालेली आहे. अवकाळीच्या सरी पडल्या पथ्यावरती दीपावलीतील हवा प्रदूषण गेले वाहून. छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, जळगाव, भिवंडी, मीरा भाईंदर शहरामधील हवा आणखी खराबच. राज्यामध्ये हरभरा, कांदा व भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. सोयाबीनच्या गंजासुद्धा ओल्या झालेल्या असून शेतकऱ्यांची उडाली तारांबळ. आगार परिसरामध्ये पावसाने शेतकऱ्यांची वाढवली चिंता. पिकांचे मोठे नुकसान झालेले असून दुबार पेरणीचे संकट कायम. खामगाव जिल्ह्यामध्ये मक्याचे क्षेत्र हे 32,000 हेक्टरवरती जाणार. ज्वारी लागवडीला चांगला प्रतिसाद मिळत असून बियाणे वेळेमध्ये मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू. बुलढाणा जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामासाठी यंदा 90,000 मेट्रिक टन खताची मागणी केली जाते. 2,60,000 हेक्टर क्षेत्रावरती पेरणी होण्याचा अंदाज व्यक्त केला जात असून कृषी विभागाकडून खताचे नियोजन. खत दरवाढीने रब्बी हंगामाचे गणित बिघडले असून शेतकरी चिंतेमध्ये सापडले. 200 रुपयांपर्यंत वाढ झालेली असून शेतकऱ्यांना बसतोय मोठा भुर्दंड. ड्रायफ्रूट स्वस्त दरामध्ये प्रति किलो 100 रुपयांपर्यंत घट झालेली असून GST कपातीतून मिळाला गोड दिलासा. मानोरा तालुक्यामध्ये 14,784 घरकुले अद्यापसुद्धा अपूर्ण आहे. अनेकांना मिळाले हक्काचे घर, तर अनेकांच्या स्वप्नांना अजूनसुद्धा प्रतीक्षा. नुकसान भरपाईपोटी 411 कोटी रुपये बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 7 लाखांवरती शेतकरी बाधित झालेले असून अहवालाप्रमाणे संपूर्ण रक्कम मंजूर केली.
कर्नाटकातील गडीत हंगाम सुरू झालेला असून सीमा भागातील कारखाने अडचणीमध्ये. गतवर्षी 45 लाख टन ऊसाची उचल. पंढरपूर तालुक्यामध्ये 35,909 शेतकरी eKYC नसल्यामुळे निधीपासून वंचित आहे. केळीच्या घडावरती बुरशीजन्य ठिपक्यांचा प्रादुर्भाव. केळीचे मार्केट डाऊन झालेले असून आणि शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली आहे. सलग पावसामुळे रब्बी पेरणी एक महिना उशिरा होणार. सांगोला तालुक्यामध्ये रब्बीचे क्षेत्र 50% घटणार आहे. मक्का क्षेत्रामध्ये वाढ होणार असून ज्वारीच्या क्षेत्रामध्ये 50% घट बघायला मिळणार. सोने चांदी दागिन्याच्या खरेदीमध्ये वाढ झालेली असून पण व्यवहारामध्ये झाली 25% घट. बाजारामध्ये गर्दी, भाव कमी होईल या आशेने ग्राहकांनी खरेदीस थांबवली. पुन्हा पाऊस नको रे बाबा, पुराच्या भीतीने शहरवासियांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. नाल्याच्या कामामुळे मोठा दिलासा मिळत असून घरांमध्ये शिरलेल्या पाण्याच्या कटू आठवणीने सारेच त्रस्त झालेले आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना 2 लाख ट्रॅक्टर व अवजारे वितरित करण्यात आले. पांढऱ्या सोन्याचा काळा बाजार, काटामारी, पावसाने शेतकरी संकटामध्ये सापडले. मजूर मिळेना, भिजलेल्या कापसाला अवघा 4500 रुपयांचा भाव मिळत आहे. पावसामुळे वेचणी थांबली. वीज निर्मितीमध्ये 1000 मेगावॅटची वाढ झालेली असून महाौष्णिक वीज केंद्राचे 2 संच आता पूर्ववत. अहिल्यानगर परिसरामध्ये रब्बी जोरदार, ज्वारीचे क्षेत्र घटणार, ऊस, गहू आणि हरभऱ्याचा पेरा वाढणार. एका महिला डॉक्टरवरती 10 गावांची जबाबदारी, लंपीला कसे रोखणार? करंजी येथे पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये कर्मचाऱ्यांची वनवा, शेतकऱ्यांचे पशुधन अडचणीमध्ये. उन्हाळी कांद्यासाठी लगबग सुरू, बियाणे टाकण्यास सुरुवात झालेली असून धामोरी परिसरामध्ये परतीच्या पावसाने खराब झाली होती रोपे. नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवान सरी बरसल्या, कांदा पिकांच्या अतोनात नुकसान झालेले असून कमी दाबाच्या क्षेत्राचा होतोय परिणाम. नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे पिकांना मोठा फटका बसलेला आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून विविध तालुक्यांमध्ये दररोज मुसळधार पावसाची हजेरी लावत आहे. या पावसामुळे उन्हाळ कांद्यासह कांदा रोपे, मका, सोयाबीन, द्राक्ष बागांसह फळबागांना सुद्धा मोठा फटका बसलेला असून शेतकरी पुन्हा संकटामध्ये सापडले. बेकायदेशीर बांगलादेशींना काळ्या यादीमध्ये टाकणार, अन्न आणि नागरी पुरवठा विभागाने घेतला मोठा निर्णय. 500 वाळूसाठे उपलब्ध असून तुटवडा संपणार, लिलावाची तयारी सुरू आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले स्पष्ट. पांढऱ्या सोन्याचा काळा बाजार, शेतकरी संकटामध्ये सापडलेला असून मजूर मिळेना, भिजलेल्या कापसाला अवघा 4500 रुपयांचा भाव. लासलगाव बाजारामध्ये कांदा आवक अजूनसुद्धा कमी असून कांदा लिलावास प्रारंभ होऊनही दरामध्ये वाढ नाही. बोगस कांदा बियाण्यांमुळे शेतकऱ्यांची फसवणूक होत असून देवळा पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. कानकपुरा येथील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले.
सायंकाळी जोरदार, उद्यापर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. 10.4 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून जेल रोड, उपनगर, शरणपूर रोड भागामध्ये वीज पुरवठा खंडित झालेला आहे. अनुदानावरती हरभरा बियाणे, पण शेतकऱ्यांना माहितीच नाही. महाबीज NCAकडून बियाणे विक्रीस, मात्र कृषी विभागाने जनजागृती केलीच नाही. शासन देणार 75,000 युवक युवतींना स्वयंरोजगार, रोजगारभिमुख प्रशिक्षण सुरू असून जळगाव जिल्ह्यामध्ये मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडून माहिती देण्यात आली. पावसाने हातातोंडाशी आलेला घास हिरावला. परतीच्या पावसाची हजेरी असून कापूस, मका, ज्वारी, सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. धुळ्यामध्ये तासाभरामध्ये पावसाने व्यावसायिकांची उडाली तारांबळ. कापूस नोंदणी जलद होण्यासाठी ॲग्रीस्टेकच्या माहितीचा वापर करा, पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. गिरणा परिसराला पुन्हा पावसाने झोडपले, उरले सुरले उत्पन्न सुद्धा गेले. सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस, शेतकऱ्यांसह नागरिकांची सुद्धा तारांबळ उडाली. शेतामध्ये कापलेले पीक भिजत निघाले. केळी उत्पादकांचा बऱ्हाणपूरला मोर्चा, जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक. आधारभूत भाव व फळपीक विमा योजनेसाठी आंदोलन करण्यात आले. 80 शेतकऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाच्या रिपरिपने मिरची, कापूस पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. आणखी 2 दिवस पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला असून तापी पट्ट्यामध्ये पावसाचा अधिक जोर वाढणार, वातावरणामध्ये गारवा. शेतकऱ्यांनी माती परीक्षण करणे आवश्यक आहे. उत्पन्न वाढीसाठी कृषी विभागाचे मार्गदर्शन घ्यावे. परीक्षणातूनच कळतात मातीमधील गुणदोष. मक्याची आवक वाढल्याने मक्याला मिळतोय नाममात्र भाव. सद्यस्थितीमध्ये मक्याला बाजारामध्ये केवळ प्रति क्विंटल 1300 ते 1500 रुपये असा दर मिळत आहे. Ladki Bahin योजनेच्या लाभामध्ये eKYCचा खोडा, सर्व्हर डाऊन असून अनेक बहिणी लाभापासून वंचित आहे. महिलांच्या ठिकठिकाणी रांगा. दिवाळीमध्ये अनुदान नाही, शेतकऱ्यांचे जुन्या कपड्यांवरतीच लक्ष्मीपूजन. सरकारची आश्वासने म्हणजे बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात. जायकवाडीचे बॅकवॉटर पूररेषेवरती गोदाकाठचे शेतकरी धास्तावले. निसर्गाच्या लहरीपणामुळे आता तूर पिकावरती फवारणीची वेळ आलेली आहे. ढगाळ वातावरणामुळे पिके संकटामध्ये सापडली. तोच शनिवारी दुपारी पंचक्रोशीमध्ये 30 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. सप्टेंबरच्या अनुदानाचीच अद्याप शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. अतिवृष्टी 3 महिन्यांमधील अनुदान वितरित केल्याचा दावा. उडीद 5 तर सोयाबीन 4000 रुपयांच्या आतमध्ये. हरभरा दरामध्ये सुद्धा मंदी असून गरजेच्या वेळी बाजारामध्ये शेतमालाचे भाव गडगडले. परळी तालुक्याला 48 कोटी 34 लाख रुपये तर केज तालुक्याला 90 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले. ग्रस्त शेतकऱ्यांची तटपुंजा मदतीवरतीच केली बोळवण. काठोडा येथे शेतकऱ्यांना केवळ हेक्टरी 7,000 रुपये. निवड झालेल्या पोलीस पाटील यांची 27 ऑक्टोबरला वैद्यकीय तपासणी होणार असून ही कागदपत्रे अनिवार्य असणार आहे. खरीपाच्या पिकांवरती अतिवृष्टीचा घाव, अल्प उत्पादन झालेल्या मालाला सुद्धा मिळेना हमीभाव.
करडईचे खाद्यतेल गगनाला भिडले. शेंगदाणा स्वस्त असून सोयाबीन मात्र जैसे थे. बहिणींना बसतोय फोडणीचा ठसका. करडई 390, सरकीच्या तेलाला 141 रुपये प्रति किलोचा दर मिळतोय. वडीगोद्री परिसरामधील मजूर हे ऊस तोडणीसाठी रवाना झालेले आहे. लातूर येथील पशुधनाच्या बाजारामध्ये शुकशुकाट दिसून आला. खरेदी विक्री मंदावली. खरीपाची नजराणेवारी 37%, अंतिम पैसेवारी ही बदलाची चिन्हे नाही. दुष्काळावरती झाले शिक्कामोर्तब. विद्यार्थ्याचे परीक्षा शुल्क माफ होईल का आता? पावसामुळे शेतकऱ्यांची दैना झालेली असून कापलेले सोयाबीन पाण्यामध्ये गेले. कापसाचे नुकसान होत असून हळदीचे उत्पन्न निम्म्याने कमी होणार आहे. खरीप नुकसान भरून काढण्यासाठी शेतकरी सज्ज झालेले आहे. रब्बीमध्ये 4,60,000 हेक्टरवरती होणार पेरणी. पाणी मुबलक असून पण अवकाळीचा धोका. साहेब, निसर्गाबरोबर तुम्ही सुद्धा पोटावरती मारू नका. परभणी जिल्ह्यामध्ये 6,000 क्विंटल सोयाबीनची शनिवारी आवक झालेली असून हमीभाव 5,328 तर खरेदी 3,600 रुपयांपासून. प्रशासनाचे मात्र डोळ्यावरती हात. सरकारने दिलेल्या अनुदानाचे पॅकेज शेतकऱ्यांसाठी फसवे आहे. पत्रकार परिषद राजू शेट्टी यांचे मत. 10 महिन्यांपासून निराधार लाभार्थी अनुदानापासून वंचित आहे. त्रुटीची पूर्तता करूनही मारावे लागत आहेत लाभार्थ्यांना खेटे. खेड परिसरामध्ये शेतकऱ्यांवरील संकटाची मालिका संपता संपेना. अवकाळी पाऊस मजुरांना भेवी पांढऱ्या सोन्याच्या वाती होत आहे. धानपीक झाले आडवे, सोयाबीन सुद्धा गेले वाहून. हजारो हेक्टरचे नुकसान झाले. पुढचे 5 दिवस अवकाळी पावसाचे. दिवाळी संपूनही संपता संपेना. सोयाबीन खरेदी केंद्रांचा घोळ. प्रशासकीय पातळीवरती नियोजनच नाही. शेतकऱ्यांमध्ये व्यक्त होत आहे नाराजी. कापूस भिजला आणि संत्र्याचा बहरी गळाला. अवकाळी पावसाचा फटका बसलेला असून शेतकऱ्यांवरील संकटाची मालिका अद्यापसुद्धा कायमच आहे. पावसामुळे भंगले शेतकऱ्यांचे स्वप्न. शेतातील सोयाबीनसह कापूस सुद्धा झाला ओला. 2,000 रुपये कमी देतो तरी त्याच्याच दारी जातो. सरकारच्या धोरणामुळे बसत आहे बळीराजाला फटका. उत्पादन खर्च निघणे सुद्धा आता कठीण झाले. बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक वाढलेली असून भाव कोसळलेले आहे. प्रति क्विंटल 1,500 रुपयांचा तोटा होतोय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खरीप शिवारात रब्बीचा झाला केवळ 2% पेरा. पिकामध्ये पाणी उभा राहिल्याने काढणीस अडचणीचे चित्र. आजऱ्याचे हिरवं सोनं पावसाने जमीनदोस्त झालेले असून घनसाडमध्ये भाताचे उत्पादन यंदा घटणार. अवकाळी पावसामुळे भात पिकाला कोंब आलेले असून बांदा परिसरातील शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. शेतशिवारातील खर्च गेला पाण्यामध्ये. नुकसान भरपाईची मागणी केली जाते. शक्तीपीठचा नवा आराखडा कसा असणार? घोषणेनंतर शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता. मुख्यमंत्र्यांची घोषणा. सांगली सोलापूरचे संरेखन बदलण्याचे संकेत. संभ्रम वाढला. eKYC अभावी 16 लाख शेतकरी अनुदानापासून वंचित आहे. आतापर्यंत 21 लाख शेतकऱ्यांना 1568 कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले.
हमीभावाची ऐशी की तैसी सोयाबीन कपाशीची 1000 रुपये कमी दराने खरेदी केली जाते. अस्मानीनंतर सुलतानी संकट, शासकीय केंद्रे सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांची लूट होते. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनसुद्धा मदतीचा दिवा पेटेना. रब्बी हंगामासाठी मदतीची घोषणा ही कागदावरती, शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त. मेशीला अवकाळीचा तडाखा बसलेला असून कांदा मक्याचे अतोनात नुकसान झालेले आहे. सोंगणीला आलेला मका काळा होण्याची भीती व्यक्त. द्राक्षे बेदाना उत्पादन घटणार, सततचा पाऊस, ढगाळ वातावरणाचा फटका बसतोय. बागायतदार हैराण झालेले असून पलूस तालुक्यामध्ये द्राक्ष हंगामास विलंब होतोय. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.